अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, खूप छान अशी पूजा आजची केलेली आहे. आज वार आहे मंगळवार आणि तुमच्या सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची आज खूप छान अशी विधिवत सेवा केलेली आहे. तर बघा, बऱ्याच ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेलं आहे. तर सगळ्यांच्या ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची आज विधिवत पूजन केलेलं आहे. तर बघा, गौरी महाडिक ताई आहेत, सई सई ताई आहेत, तसंच बघा पंकजा पवार ताई आहेत, तसंच शोभा शेलार ताई आहेत, त्याच्यानंतर पूनम आहिरे आणि अपेक्षा भाटकर, त्याच्यानंतर बघा स्वाती सोनवणे, ह्या सगळ्या ताईंचे हे धनलक्ष्मी कुंचन आहेत. तसंच बघा हा संजय पाटील, कोणतर ताई आहेत पण त्यांचं नाव असंच बुकिंग आहे की संजय पाटील नावाने, अहमदनगर. तसंच गौरी महाडिक लोणावळ्यावरून आहेत, संजय पाटील अंबरनाथ आहेत. तसंच बघा गौरी महाडिक लोणावळा आहे. त्याच्यानंतर सई चांदसकर मुंबईच्या आहेत, पंकजा पवार पुण्याच्या आहेत, शोभा शेलार मुंबई, तसंच पूनम आहिरे बँगलोरच्या आहेत. तसंच बघा अपेक्षा मटकर, अपेक्षा मटकर ह्या पण मुंबईच्याच आहेत, मुंबईच्याच आहेत ह्या ताई. त्याच्यानंतर गौरी महाडिक लोणावळा. तर हे असे ताईंचे धनलक्ष्मी कुंचन आहेत. तसंच बघा स्वाती सोनवणे बावधानचे आहेत ह्या ताई. तसंच बघा अपेक्षा खैरात वरो वडोदरा ह्या ताई खरात ह्या ताईंचे असे धनलक्ष्मी कुंचनच्या ऑर्डर होत्या सर्वांच्या. तर बघा सर्वांचे धनलक्ष्मी कुंचनचे आज विधिवत पूजन झालेलं आहे. तर तुम्हाला जर धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचं असेल तर लवकरात लवकर कुंचन ऑर्डर करा, कारण प्रत्येकाचे कुंचनच्या दिवसभर पूजा होणार आहे. जवळपास एक तीनशे कुंचन आहेत, सगळ्यांची पूजा करूनच पाठवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आपल्याकडून कुंचन जो येतो तो पूजा केलेलाच मिळेल. बघा खूप छान अशी पूजा झालेली आहे. तर बघा बऱ्याच ताईंना लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि त्यासाठी बऱ्याच ताईंनी असे धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेले आहेत. तर खूप छान अशी पूजा झालेली आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची सेवा आहे, कारण जिथं भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मीचे वास्तव्य सदैव राहतं. तर बघा लक्ष्मीचा मंत्र वगैरे म्हणून ह्या सेवेला दोन ते अडीच तास गेले, कारण सगळ्यांची विधिवत पूजन केलेलं आहे. कारण बघा आपण एखादी वस्तू दुकानात घ्यायला गेल्यावरती स्वतः आणाय जावी लागते आणि घेऊन आपण घरी येतो, तर दुकानदार तुम्हाला पूजा वगैरे करून देत नाही. पण कसं आहे की ही एक आम्ही सेवा करतो किंवा मी सेवा केली, मला छान अनुभव, छान रिझल्ट भेटले, म्हणून मी सर्वांना तुमच्यासाठी ही सेवा सांगितली आणि बऱ्याच ताईंना खूप चांगले असे अनुभव आलेले आहेत. तर परवाचाच बघा मी एक अनुभव शेअर केलेला आहे पल्लवीचा. तर तिलासुद्धा खूप छान असा तिच्या बिझनेससाठी अनुभव आलेला आहे, कारण ही लक्ष्मीची सेवा आहे. तुम्ही हा कुंचन कसा भरायचा, ह्या कुंचनची सेवा कशी करायची, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच. तर तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, त्याच्यावरती तुम्ही चेक करा आणि तशी सेवा करा. आणि खूप छान अशा सेवेचे रिझल्ट आहेत, कारण माता लक्ष्मीची ही सगळ्यात प्रिय सेवा आहे. कारण आपण ह्याच्यामध्ये बघा तांदूळ, चांदीची रत्न, तसंच बघा हळकुंड, म्हणजे जे जे माता लक्ष्मीला प्रिय आहे ते सगळं ह्याच्यामध्ये आपण टाकतो आणि महालक्ष्मीचा मंत्र म्हणतो. आपण माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा किंवा विष्णू लक्ष्मी मंत्र म्हणा, त्याच्यामध्ये सेवा करा, श्रीसूक्त म्हणा, तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा तुम्ही म्हणून ही कुंचनची सेवा पूर्ण करू शकता. तसंच बघा ह्या कुंचन तुम्हाला तर माहिती आहे, हा कुंचन माझा आहे. तर ह्याच्यामध्ये बघा असे मी सगळे चांदीचे रत्न वगैरे टाकलेले आहेत, फुल वगैरे टाकलेलं आहे, कमळाचं आहे. तर ही सगळी सेवा अशी मी माझ्या कुंचनची करते. शुक्रवारी मंगळवारी नित्य केली तरी काही चांगलंच आहे. तर तुम्ही सुद्धा अशी सेम सेवा करा. तसंच बघा शंख आणि चक्र असं चिन्ह काढलेलं आहे, कारण भगवान बालाजींचं आहे आणि विष्णूंचं पण आहे. बघा शंख चक्र असं चिन्ह आहे. तर खूप सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे. तुम्ही अशी शुभचिन्ह असणारी रांगोळी काढायची आहे सगळ्यांनी. आणि तसंच बघा हा कलश आहे तो चांदीचा आहे. तर हा पण एका ताईचा ऑर्डरचा आहे, काल पण सेवेमध्ये होता, आज पण ठेवला आहे. तर हा कलश हा आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या घरामधलं वातावरण आहे ते मंगलमय होण्यासाठी खूप चांगला आहे. त्यामुळे तो कलशसुद्धा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर करू शकता. तसंच बघा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, बऱ्याच ताईंनी आपल्याकडून घेतलेला आहे, तो सुद्धा खूप छान आहे. तसंच बघा माता लक्ष्मीची अशी सेवा केलेली आहे. हे बघा तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची अशी सेवा करू शकता. खूप छान अशी त्यांची सेवा करा, त्यांना असे अलंकार किंवा त्यांचे प्रिय रत्न त्यांच्या सेवेमध्ये ठेवा, गौ कवड्या, गोमती चक्र, त्यांचे अलंकार, छान अशी सेवा करा. तसंच बघा स्वामी माऊलीने किती गोड अशी शॉल घातलेली आहे पैठणीची, खूप गोड दिसतंय स्वामी. तर गणपती बाप्पाला लाल फूल वाहिलेलं आहे. तसंच बघा अन्नपूर्णा माता तर सारख्या फिरत असतात, त्यांचं सध्या तिकडं तोंड आहे, रुसल्यात बहुतेक आमच्या अन्नपूर्णा माता, कारण सगळ्यांना सेवेत घेतले ना, त्यांना तिथं ठेवले म्हणून कदाचित असेल. इकडे रे अभिषेक, ती अन्नपूर्णाची मूर्ती घे शिस्तीत. ओके, ही इथं इथं हां हां तशीच, तसं नको, वाटी सकट उचल, तशी सोबतच घे. हां बघा अभिषेक, अभिषेकचा पण आम्ही अनुभव तुम्हाला सांगणार आहे बरं का. अभिषेकला स्वामींनी दर्शन दिले, स्वामींवर खूप, स्वामी खूप अभि काय ते स्वामी अभिषेकवरती खूप प्रेम करतात. तर बघा आमच्या अन्नपूर्णा आईसाहेब पण आल्या.
तर तुमचे सगळ्यांची ज्या ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केले तर त्या सगळ्यांची नावं आहेत अपेक्षा भाटकर मुंबई, पूनम आहिरे बँगलोर, अपेक्षा खैरात वडोरा वडोदरा गुजरात, तसंच शोभा शेलार मुंबई, पंकजा पवार पुणे, सई चांदसकर मुंबई, तसंच संजय पाटील अंबरनाथ. तर आता काही वेळामध्ये ह्या तुमच्या सगळ्यांचे जे कुंचन आहेत ते डिस्पॅच होतील आणि सगळ्यांच्या कुंचनची सेवा केलेली आहे बरं का. इथं जागा नाही म्हणून तुम्हाला कमी दिसते, तर हे दिवसभर हे कुंचनच्या सेवेचं काम आज चालणार आहे. कारण बघा एक सेवा करते आणि ह्यातून कसं आहे की खूप चांगलं वाटतं, कारण तुमच्या घरापर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या मिळत आहेत. तुम्हीसुद्धा खूप छान सेवा करून व्हिडिओ पाठवताय, तुमचं तुम्ही फोटो पाठवता तेव्हा चांगलं वाटतं की, आणि तुमच्या सेवेत जेव्हा तुम्ही अनुभव सांगता त्याहून अधिक त्यावेळेस चांगलं वाटतं की तुम्हाला काहीतरी ह्या सेवेतून अनुभव आलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने ह्या सेवेचा अनुभवसुद्धा शेअर करायचा आहे किंवा तुमच्या सेवेचा एक छोटासा व्हिडिओ बनवून पाठवला तर खूपच छान, कारण आपण आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ हा टाकू म्हणजे अनेक सेवेकरी सेवेमध्ये येतील आणि त्याचं पुण्य तुम्हालासुद्धा मिळेल. तर खूप सुंदर अशी सेवा आपण केलेली आहे. बऱ्याच ताई ही सेवा करतायत आणि बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंचे अनुभवसुद्धा खूप चांगले चांगले मी ऐकलेले आहेत. तसंच तुम्हीसुद्धा तुमचा अनुभव शेअर करा आणि या सेवेमध्ये फक्त तुमची भक्ती आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तर बघा अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा मी केलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या घरपोच मिळत आहेत. कारण कसं आहे, प्रत्येक वेळी तुम्ही खूप काही गोष्टीचा विचार करता किंवा तुम्ही खूप तुमच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, पण तुम्ही हा पण एक विचार करत जा की वेळात वेळ काढून तुमच्या प्रत्येक गोष्टीची तुमच्या इच्छेनुसार सेवा करून दिली जाते आणि तुम्हाला त्या घर बसल्या मिळतात. त्यामुळं काही काही ताईंचं नाही का, काही काही ताई म्हणजे अशा आहेत की कोणत्या गोष्टीचा विचार न करता अगदी सहज गोष्टी ऑर्डर करतात. त्यांचा कधी कॉलही नसतो, त्यांचा कधी मेसेजही नसतो, म्हणजे एवढा विश्वास त्यांचा आमच्यावरती आहे किंवा स्वामी सेवेतून हे कार्य चालू झाले. कारण दुकानामध्ये असंख्य तुम्हाला वस्तू मिळतात किंवा कुठेही मिळतात, पण तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला प्रोव्हाइड करतो किंवा जी सर्व्हिस तुम्हाला आम्ही देतो तशी तुम्हाला कोणताही दुकानदार देत नाही. कारण हे फक्त बिझनेस नसून एक सेवा आहे किंवा मला सुद्धा आवडतं. बघा ही सेवा करायला एक जवळपास दोन तास गेले आमचे सगळ्याचे आणि ही सेवा करायची, त्याच्यानंतर हे कुरिअर करायचं, रॅपिंग, पॅकिंग, कुरिअर ऑफिसला, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अरेंज कराव्या लागतात. आणि तुम्हाला बघा, तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल तर ह्या गोष्टी अगदी इझिली तुम्ही घर बसल्या मागवू शकता. आणि सेवा कशी करावी म्हणजे सेवा कशी करावी इथून तुम्हाला ती गोष्ट घरापर्यंत पोहोचवण्यापर्यंतची सेवा तुम्हाला मिळते आणि तुम्हाला इकडं तिकडं जायची गरज नाही, तुमचा स्वतःचा वेळ घालून मार्केटमध्ये जायची गरज नाही आहे किंवा तुम्हाला कुठं शोधायची गरज नाही आहे. फक्त घर बसल्या तुम्हाला गोष्टी मिळतात आणि तुम्ही त्या सेवेतून अनुभव घेताय. कारण कसं असतं की ही आध्यात्मिक एक सेवा आहे किंवा आध्यात्मिक सेवेतनं बघा प्रगतीच होते. कारण ही माता लक्ष्मीची सगळ्यात प्रिय सेवा आहे. कारण प्रत्येक सेवा जी तुम्हाला मी सांगते, जसं की माझ्या चॅनलवरती असेल, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येक गोष्ट ही पूर्ण अंतःकरणातून सांगते, कारण ह्या सगळ्या सेवेचा अनुभव स्वतः मी घेतलेला असतो. प्रत्येक सेवा ही अनुभवातली असते. असं नाही आहे की बाबा आपल्याला ती सेल करायची आहे म्हणून आपण ते एखाद्याला देतोय. कारण कसं असतं की शेवटी जे घेत आहेत त्यांचे अनुभवसुद्धा तुम्ही बघा, त्यांचे कमेंट बघा, त्यांचे रिव्ह्यू बघा आपल्या ह्याच्यामध्ये मेसेजमध्ये, किंवा तुम्ही जेव्हा मेसेज करता तेव्हा एकमेकाशी तुम्ही मेसेजवरती बोलता, हो शीतलताई अनुभव येतो, कमेंटच्याद्वारे एकमेकाशी ओळख होते, एकमेकाला तुम्ही म्हणजे सांगता की खरंच मला सुद्धा ह्या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर कसं असतं की ह्या गोष्टी अनुभवातल्या आहेत, कारण एखाद्याला एखादा चांगलाच मार्ग सांगावा की ज्यातून समोरच्याचं कल्याण होईल. कारण बघा आपल्या आयुष्यामध्ये असंख्य प्रॉब्लेम असतात, जसं की आपण आर्थिकरित्या खूप डगमगलेला असतो, म्हणजे पैसा तर खूप येतो पण काय होतं की दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल, म्हणजे पैशांचे जाण्याचे अनेक मार्ग असतात. तर अशा वेळी लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी काय सेवा करावी असं बऱ्याच त्यांचा प्रश्न असतो. तर बघा ही साधी सोपी सेवा आहे, त्याच्यामुळे काय होतं की लक्ष्मी माता स्थिर होते. तुमचं काही कर्ज असेल किंवा काही तुम्ही लोन घेतलं असेल ते लोन फिटण्यासाठी ह्या सेवेतून मदत होते. पण फक्त सेवा अशी नाही करायची की त्या कुंचनमध्ये धन धन सगळे भरले आणि देवासमोर ठेवलं आणि अगरबत्ती लावलं, अशी नाही सेवा करायची. ती सेवा करत करत तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र कोणता आहे किंवा व्हिडिओ कसा बनवायचा, सॉरी सेवा कशी करायची ही तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, किंवा माझ्या चॅनलवरती swamimay life Sheetal Dhanlaxmi Kunchan सेवा असं जरी टाईप केलं तरी तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला मिळेल. आणि सेम तशी सेवा करायची, माता लक्ष्मीची प्रिय रत्न, माता लक्ष्मीचे प्रिय अलंकार, तसंच माता लक्ष्मीचा प्रिय गजरा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सेवेमध्ये ठेवा आणि तुम्ही स्वतःसुद्धा मला ह्या सेवेचा अनुभव नक्की शेअर करा. तर प्रत्येकाने न चुकता ही सेवा करा. आणि हा मार्गशीर्ष महिना आहे, चांगला आहे. पण बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की शुक्ल पक्षाला, हा पक्षाला, तो पक्षाला, पण कोणत्याही सेवेला कधीच मुहूर्त लागत नाही, कारण सेवा ही मनापासून पाहिजे. तुम्ही एखाद्या मंगळवारी शुक्रवारी सुद्धा ही सेवा सुरू करू शकता. त्यामुळे बघा ज्या ताई आहेत, बऱ्याच ताईंनी आपल्याकडं खूप काही गोष्टी ऑर्डर केल्या, त्यामुळे त्यांच्या त्यांचे खूप खूप धन्यवाद. कारण तुमचा विश्वास आणि तुम्ही ज्या काही गोष्टी घेऊन सेवा करता त्यातून तुम्हाला यश मिळतंय, तुमची प्रगती होते, ह्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. त्यामुळे बघा प्रत्येकापर्यंत प्रत्येक गोष्ट, जसं की स्वामींची मूर्ती असेल, कोणती गोष्ट असेल, ती सेवा केल्याशिवाय तुम्हाला नको असते. कारण तुम्ही म्हणता की शीतलताई तुझ्या हातून ती सेवा करून पाठव, आम्हाला खूप छान वाटतं. आणि माझा नेहमी प्रयत्न तोच असतो की मी माझ्या हातून तुम्हाला सेवा करून पाठवत असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना लक्ष्मी कुंचन धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण आता भरपूर क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन आलेले आहेत. तसंच बघा ह्या बऱ्याच ताईंनी हे धनलक्ष्मी कुंचन घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी धनलक्ष्मी कुंचनची आम्ही सेवा केलेली आहे आणि खूप छान वाटते, कारण माता लक्ष्मीची ही सेवा आहे, आम्हाला पण प्रसन्न वाटते. तसंच तुम्हालाही बघून प्रसन्नच वाटलं असेल तर तुम्ही फक्त कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा पूजा कशी झाली ही नक्की सांगा. आणि ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण आज दिवसभर सगळ्यांची पूजा ऑलमोस्ट होते आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पूजा करूनच तुम्हाला घरपोच पाठवते, कारण त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणि एक सकारात्मकता येते. फक्त दुकानातनं मी घेतला म्हणजे माझं शॉप आहे, माझ्याकडून कुंचन घेतला आणि तुम्ही तुम्हाला दिला असं नाही होत, कारण प्रत्येक गोष्टीवरती सेवा झालेली आहे. प्रत्येक गोष्ट ही लक्ष्मीचा मंत्र म्हणून दोन तास सेवा करून हे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. तर बघा कसे कुंचन ब-, बऱ्याच त्यांचे ऑर्डरचे आहेत, तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये सगळे धन रत्न वगैरे ऑलरेडी टाकलेले आहेत. तर रांगोळी पण खूप छान अशी काढलेली आहे. तर बघा आमच्या अन्नपूर्णा आई पण आलेले आहेत, कारण त्यांची सेवा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर तुम्हाला आजची सेवा कशी वाटली हे प्रत्येक ताईंनी मेसेज करून सांगायचं आहे. तसंच ज्यांना कुंचन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण सगळ्या कुंचनची सेवा ऑलरेडी झालेली आहे. तसंच स्वामी माऊलींची बघा खूप छान असे वस्त्र तयार आहेत आणि तुम्हाला ज्या सेवेच्या गोष्टी हव्या असतील त्या तुम्ही फक्त व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करायचा आहे. कॉल कुणीसुद्धा करायचा नाही, कारण व्हॉट्सअप मेसेजलाच तुम्हाला रिप्लाय मिळतो. कारण कंटिन्यू ऑर्डर चालू असतात आणि सारखं कॉल करू केला तुम्ही तर तुमची ऑर्डर घ्यायलासुद्धा समोरच्याला म्हणजे इरिटेट पण होतं कधी कधी, कारण बऱ्याच ताई नाही का दिवसातून एक दहा ते वीस कॉल करत असतात. आणि कसं असतं की कॉल केला की म्हणजे आमचं काम एक सिस्टममध्ये असतं, त्यामुळे कोणाचाही कॉल रिसीव्ह केलाच जात नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही मेसेज करा आणि मेसेजवरती बुकिंग करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि तुम्हीसुद्धा अशी छानशी सेवा करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला शक्य झालंच तर तुम्ही जेव्हा लक्ष्मी कुंचनची सेवा कराल तेव्हा एक छोटासा व्हिडिओ मला पाठवला तर खूपच छान.